की जॉब रिलेटेड स्कॅम जे होत आहेत किंवा जे चालू आहेत त्याच्यापासून तुम्ही कसं वाचाल आणि तुम्हाला जर जॉब शोधायचा असेल तर जॉब कसा शोधायचा याचे पण मी तुम्हाला टिप्स देणार आहे किंवा काही ॲप्स आहेत ते तुम्हाला सांगणार आहे आणि एक बोनस जे टीप आहे ती मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मी संकेत आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, काय झालंय आजकाल सगळ्या ठिकाणी <clears throat> आजकाल सगळ्या ठिकाणी स्कॅम चालू झालेले आहेत. तर जॉबसुद्धा या स्कॅममधून सुटला नाही आहे. तर आपले बरेचसे मित्रमंडळी असतील, ते लोक जॉब शोधत असतील आणि त्यांना ह्या गोष्टींना फेस होऊ नये म्हणून मी हा स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. आणि माझी एक रिलेटिव्ह आहे, सो तिला हा एक्सपिरियन्स आला होता, तर तिने मला सांगितला. तर मला असं वाटलं की का नाही आपण याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवू आणि लोकांबद्दल एक अवेअरनेस क्रिएट करू. तर ही व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि जर पालक बघत असेल तर आपल्या मुलांना नक्की शेअर करा, कारण की ह्या गोष्टी तुमच्यासोबत पण होऊ शकतात. तर काय झालं होतं, माझी जी रिलेटिव्ह आहे ती ठाण्याला, ठाणा स्टेशनजवळ एका तिला कॉल आला होता की तुम्हाला इंटरव्ह्यूला यावं लागेल. तर ती गेली तिकडे इंटरव्ह्यूला. तिकडे ठाण्याला त्यांचं ऑफिस होतं. तर त्या ऑफिसमध्ये गेल्यावरती तिला इंटरव्ह्यूला बोलवलं आतमध्ये, तिला क्वेश्चनिंग केले, फॉर्म भरायला दे सांगितला, तिने फॉर्म भरला आणि तिला पैसे भरायला सांगितले की दीड हजार रुपये, दोन हजार रुपये तुमची काही फीज आहे तुम्ही भरा आणि तुम्हाला जॉब मिळेल. तर ती भरायच्या आधी, पैसे भरायच्या आधी ती फोन करायला तिने विचारलं की मी फोन करून येऊ का? तर ती त्यांनी अलाउड नाही केलं तिला फोन करायला. त्यांनी सांगितलं नाही, तुम्ही फोन नाही करू शकत, हे नाही करू शकत, तुम्हाला फॉर्म जर पहिले हे असेल तर तुम्हाला भरायला लागेल आणि तुम्हाला लगेच जॉब मिळेल. तर नुकतेच ग्रॅज्युएट झालेली मुलं, त्यांना जॉबची रिक्वायरमेंट असते आणि त्याच त्या इमोशनचा ती लोक फायदा घेतात. आणि मग तिने पैसे भरले. पैसे भरल्यावरती तिने ज्या त्यांनी ज्या जॉब लोकेशनला तिला सांगितलं होतं तर ती जॉब लोकेशनला तर गेली, पण तिकडे ते ऑफिसच नव्हतं. मग तिने परत कॉल केला की सर इकडे जॉब हेच नाही आहे, ऑफिसच नाही आहे. तर मग त्यांनी दुसरा परत लोकेशन सांगितलं की इकडे जा, इकडे आहे, इकडे तुमची रिक्वायरमेंट आहे. तर तिकडे पण गेली, तिकडे पण सेम सिच्युएशन. आणि लोकेशन ती म्हणते की नाही, मी दादरला राहते, मला जवळपास चा एरिया द्या. तर त्यांनी भिवंडीचं लोकेशन दिलं. तर हे असे स्कॅम तुमच्यासोबत होतात आणि स्पेशली ठाणा स्टेशनच्या जवळ जे जॉब कन्सल्टन्सी चालू आहेत ते पैसे मागतात तुमच्याकडे, पैसे घेतात आणि तुम्हाला जॉब देत नाही. तर हे सर्रासपणे चालू आहे आणि याच्यापर्यंत याच्या पुढे कोण बोलत नाहीये. तर याच्यामुळे काय होतं, लोक घाबरतात आणि मग पुढे ॲक्शन घ्यायला कोण जात नाही. तर मुळातच आपण जर तुम्हाला कॉल आला अशा कन्सल्टिंग कन्सल्टिंग ज्या एजन्सी असतात तर मुळात तुम्ही पैसे भरूच नका. माझं हे तर म्हणणं आहे की पैसे तुम्ही भरूच नका. त्यांना सांगा की ठीक आहे, तुम्ही आम्हाला जॉब द्या, जॉब झाल्यावरती पहिला पेमेंट जे आहे ते तुम्हाला आम्ही हाफ पेमेंट देऊ. सरळ ही कंडिशन तुम्ही सांगा, नाही तर पैसे भरू नका. कारण की मी अराउंड दहा वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहे, मला माहिती आहे, मी पण हे धक्के खाल्लेले आहेत. तर तुमचे पैसे वाया जाऊ नयेत म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहो. आणि तर जॉब कसा मिळवायचा हा एक मोठा प्रश्न आहे, बरोबर आहे. तर जॉब मिळवण्यासाठी ऑनलाईन खूप चांगले चांगले सोर्सेस आहेत, तर त्यातून तुम्ही चांगले जॉब मिळवू शकतात. तर पहिला ॲप आहे नोकरी. तर नोकरी हे पर्सनल माझं खूप फेवरेट ॲप आहे. तुम्ही प्रोफाईल बनवायची, आपले डेटा सगळा भरायचा आहे आणि तुमची प्रोफाईल शंभर टक्के फुलफिल झाली तर तुम्ही जॉब ॲप्लाय अप्लाय करा, तुम्हाला जॉबचे कॉल येतील. पण तिथे पण सुद्धा असे पण एजन्सी आहेत ते तुम्हाला कॉल करतील आणि पैसे डिमांड करतील, तर तुम्ही पैसे भरायचे नाही आहेत. तिसरं ॲप आहे Glassdoor. तर Glassdoor सुद्धा चांगल्या जॉब ऑपॉर्च्युनिटीसाठी खूप चांगलं ॲप आहे. आणि चौथं ॲप आहे LinkedIn सुद्धा आणि चौथं ॲप आहे LinkedIn सुद्धा खूप फेमस आणि इंटरनॅशनली ॲप्लिकेशन आहे, तिथे तुम्हाला चांगले जॉब मिळू शकतात. तर हे चार ॲप मी तुम्हाला सांगेन, याच्यावर तुम्ही प्रोफाईल बनवा, तुमचे सगळे डेटा भरा, तुम्ही कोर्सेस काय केले ते सर्टिफिकेट अपलोड करा आणि जॉब सर्च करा. आणि चौथं जे बोनस टिप तुम्हाला मी सांगणार आहे ती आहे की टेलिग्रामवरती एक चॅनल आहे मराठी नोकरी म्हणून, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तर तुम्ही तिथे तुम्ही जाऊन त्या ग्रुपला जॉईन करा. तिकडे डेली जॉबचे ओपनिंग्स येत असतात, तिकडे अपलोड होतात. ते एक सर आहेत, ते खूप चांगले जॉब्स देतात आणि फ्रीमध्ये तुम्हाला जॉब कन्सल्टन्सी किंवा जॉब तुम्हाला मिळतात. तर नक्की जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या ग्रुपला जॉईन करा, तुम्हाला खूप चांगले चांगले जॉब मिळतील. आणि होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाट वाटला असेल तर नक्की आपल्या मित्रांसोबत आणि आपल्या पाल्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर जाता जाता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.